हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही उपाय बघणार आहोत. आज आहे मंगळवार. आजपासून किंवा येणाऱ्या कोणत्याही मंगळवारी तुम्ही हे उपाय करू शकता. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये 3 ते 4 उपाय सांगणार आहेत. तुम्हाला जो जमेल तो तुम्ही तुमच्या सोयीनुसार करू शकता. श्रद्धा असेल तर अनुभव नक्कीच येईल, हे मी तुम्हाला अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, म्हणजे आज नाही जमलं तर पुढच्या मंगळवारी तरी तुमच्या लक्षात राहील. मनुष्य जन्म म्हटलं की अडचणी, समस्या या आल्याच, पण या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी काहीतरी उपाय करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच मंगळवारी काही उपाय करूया आणि अडचणी, आपल्या समस्या ज्या आहेत त्यांना दूर करण्याचा प्रयत्न करूया. पण अनेकदा उपाय करूनही समस्या अडचणी दूर होत नसेल तर टेन्शन येतं. पण अशा वेळी अनेकांना संकटमोचन हनुमान आठवतो. शास्त्र सांगतं की दर मंगळवारी हनुमानाची पूजा केली तर सर्व संकटे दूर होतात, कारण मंगळवार हा हनुमानाला समर्पित असतो. हनुमानाची दर मंगळवारी मनोभावे पूजा करून काही खास उपाय केले तर तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात. ते उपाय कोणते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. असं म्हणतात की हनुमानाला तुळशीची पाने खूप प्रिय आहेत, त्यामुळे दर मंगळवारी हनुमानाला तुळशीची पाने अर्पण करावी. असं केल्याने तुमच्या आयुष्यातील कष्ट नक्कीच दूर होतात. त्याचबरोबर हनुमानाला सिंदूर म्हणजेच कुंकू अर्पण करावे. हनुमानाला सिंदूर अर्पण करणे हे शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या आयुष्यातील नक्कीच संकटे कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर मंगळवारी हनुमानाला नारळ अर्पण करावा. असे केल्याने सर्व संकटे दूर होतात. तसेच मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण केले तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकट आणि सर्व दुःख दूर होण्यास नक्कीच मदत होते. ओम क्र क्रा क्रा सह भौमाय नमः या मंत्राचा मंगळवारी नक्की जप करावा. हा जप तुम्ही कितीही वेळा करू शकता. 11 वेळा, 51 वेळा, 21 वेळा, 108 वेळा, जास्तीत जास्त कितीही वेळा तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. यामुळे संकटे आणि तुमच्या आयुष्यातील अडचणी नक्कीच दूर होतात. त्याचबरोबर अजून एक उपाय म्हणजे मंगळवारी हनुमानाला 11 पिंपळाची पाने अर्पण करावी. यामुळे तुमच्या आयुष्यातील संकटे दूर होण्यास नक्कीच मदत होते. अजून एक उपाय म्हणजे मंगळवारी मोहरी किंवा चमेलीच्या तेलाचा दिवा हनुमानासमोर लावावा. तुमच्या सर्व अडचणी हनुमानजी नक्कीच दूर करतील. आता हे तुम्ही सगळे उपाय तुमच्या आसपास कुठे हनुमानाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन हे सगळे उपाय तुम्ही करू शकता.
किंवा तुमच्या आसपास हनुमानाचं मंदिर नसेल तर आपल्या घरातच म्हणजे देवघरामध्येच हनुमानाच्या नावाने एक दिवा तुम्ही नक्कीच लावू शकता आणि तो दिवा लावून झाल्यानंतरला तुम्ही मंत्राचा जप करू शकता किंवा हनुमान चालिसाचं पठण करू शकता. पण इतर जे उपाय आहेत ते तुम्हाला मंदिरामध्येच जाऊन हा उपाय करायचा आहे. हे सगळे उपाय अतिशय प्रभावी आहेत. अगदी मनोभावे तुम्ही श्रद्धेने करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. खूप तुमच्या आयुष्यामध्ये कष्ट आहेत, खूप तुमच्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या अडचणी आहेत ज्यातून तुम्ही बाहेर कसं पडावं हे तुम्हाला समजत नाही, तर नक्कीच हे उपाय, छोटे छोटे उपाय आहेत, ते नक्कीच करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगले अनुभव येतील. अतिशय छोटीशी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.